नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात चारचाकी व दुचाकीचा भीषण अपघात. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. खानापुरात आज सायंकाळी सहाच्या सुमारास दुचाकी व चारचाकीचा अपघात झालाय. हा अपघात बलवडी रोड लगत असणाऱ्या दावल मालिक जवळ झाला असून या अपघातात बलवडी गावचे दोघे जण जखमी झाले असल्याचं समजत आहे. घटनास्थळी जखमींची नावे समजू शकली नसून जखमींना ताबडतोब सिद्धिविनायक हॉस्पिटल भिवघाट येथे पाठविण्यात आलं आहे. सह्याद्री न्यूजने घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शींच्या घेतलेल्या माहितीनुसार स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच दहा ए ई चौऱ्याण्णव बत्तीस ही खानापूरहून बलवडीकडे निघाली होते व चारचाकी स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच दहा ई ई अठ्ठ्याण्णव सव्वीस ही बलवडीतून खानापूरच्या दिशेनं निघाली होती, अशी माहिती मिळत आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी खानापूर पोलीस दूरक्षेत्रचे पोलीस अधिकारी धावून आले होते व पुढील तपास खानापूर पोलीस करत आहेत.